उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदारांची आज बैठक आहे. पक्षातील आऊटगोईंग थांबवण्यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. तसेच अर्थसंकल्पीय अधिवेशनाबाबत उद्धव ठाकरे यावेळी मार्गदर्शन करणार आहेत. विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदाबाबतीतही चर्चेची शक्यता आहे. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडलेत. धनंजय, खरं तर एकीकडे पाहतोय आजच्या दिवसभरामध्ये राजकीय घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एकीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठक आहे, तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदारांची बैठक आहे. ठाकरेंच्या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात आउटगोईंग वाढली आणि त्याच पार्श्वभूमीवर ही बैठक होते असं कळतंय. काय अधिकची माहिती या दोन्ही बैठकांबद्दल?
कारण आपण जर पाहिलं तर तीन तारखेला अर्थसंकल्पीय अधिवेशन ला सुरुवात होते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ठाकरेंच्या शिवसेनेची आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या बैठका आज पार पडतात. अकरा वाजता जर आपण पाहिलं तर मातोश्रीवर सुद्धा ठाकरेंचे जे आमदार आहेत त्याचबरोबर माजी आमदार आहेत त्यांची बैठक पार पडते. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर जी मोठ्या प्रमाणात गेल्या काही दिवसांपासून ही ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आउटगोईंग सुरू आहे ती थांबवण्यासाठी कशा पद्धतीने कार्य केलं पाहिजे, त्याचबरोबर संघटना कशा पद्धतीने वाढवू शकतो, मजबूत करू शकतो, या सगळ्या संदर्भात आज पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हा आढावा घेणार आहेत. त्याचबरोबर जे अधिवेशन आहे या अधिवेशनामध्ये सुद्धा कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्यामुळे सरकारला घेरता येईल या सगळ्या मुद्द्यांवर सुद्धा चर्चा या बैठकीत होणार आहे. त्याचबरोबर शरदचंद्र पवार यांच्या सुद्धा पक्षाच्या आमदारांची आज बैठक पार पडते. यशवंतराव चव्हाण या ठिकाणी सभागृह या ठिकाणी ही बैठक होते अकरा वाजेच्या दरम्यान. यामध्ये सुद्धा आमदारांना मार्गदर्शन केलं जाईल आणि जे जर आपण गेल्या काही दिवसांपासून जे मुद्दे पाहतोय त्यातील एक महत्त्वाचे मुद्दे आहेत ते म्हणजे जे पुण्यातल्या स्वारगेट येथे झालेलं प्रकरण आहे अत्याचाराचं, त्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर झालेले आरोप असतील, माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भातला विषय असेल आणि राज्याची एकंदरीत सर्व परिस्थिती असेल, या सगळ्याहून सरकारला अधिवेशनामध्ये कसं घेरता येईल, कोणते मुद्दे असतील, त्याचबरोबर सर्वसामान्यांचे कोणते मुद्दे कशा पद्धतीने मांडता येतील, या सगळ्या संदर्भात जे आहे ते ही बैठक शरदचंद्र पवार पक्षाची सुद्धा होणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आगामी अधिवेशनाला घेऊन बैठकांचं सत्र पाहायला मिळतंय महाविकास आघाडीमध्ये आणि कशा पद्धतीने सरकारला घेरता येईल, कशा पद्धतीने हे सगळे विषय जे आहेत ते अधिवेशनामध्ये लक्षवेधी ठरतील, या सगळ्या संदर्भातल्या बैठका आज पार पडतात. त्यामुळे नेमकं या बैठकांमध्ये काय होतंय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. करण.
अगदी नक्कीच धनंजय, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.